अभिनेत्री प्रिया मराठेने अनेक गाजलेल्या मराठी हिंदी मालिकांमध्ये काम केलं आहे. प्रियाने आतापर्यंत विविध प्रकारच्या भूमिका तसेच खलनायिका साकारल्या आहेत. लवकरच प्रिया मराठे सोनी मराठी वाहिनीवरील तू भेटशी नव्याने या मालिकेत झळकणार आहे. तू भेटशी नव्याने या मालिकेच्या घोषणेपासून ही ए आय मालिका नेमकी कशी असेल याची उत्सुकता प्रेक्षकांना लागून राहिली आहे. मालिका विश्वात ए आयवर आधारित असलेली ही जगभरातील पहिलीच मालिका आहे. ही मालिका येत्या आठ जुलैपासून सोनी मराठी वाहिनीवर रात्री नऊ वाजता आपल्या भेटीला येणार आहे. मालिकेचे दिग्दर्शक आणि निर्माते अजय मयेकर आहेत. या मालिकेत प्रिया मराठे ही खलनायिका साकारणार आहे. रागिणी अग्निहोत्री असं तिच्या व्यक्तिरेखेचं नाव आहे. प्राध्यापिका असणारी रागिणी अभिमन्यू राजशिर्केच्या प्रेमात पडते आणि त्याला मिळवण्यासाठी वाटेल ते करायला तयार असणारी रागिणी काय आणि कशा प्रकारे षडयंत्र रचते ते मालिकेत पाहता येणार आहे. रागिणीच्या येण्याने अभिमन्यू आणि गौरीच्या आयुष्यात काय उलथापालथ होणार आणि गोड बोलून रागिणी आपला डाव कसा साधणार हे दाखवताना प्रेमाच्या कसोटीवर कोण खरं उतरणार याची रंजक कथा मालिकेत पाहायला मिळणार आहे. तू भेटशी नव्याने या मालिकेत काम करायला, त्यातही निगेटिव्ह रोल करायला प्रिया मराठे खूपच उत्सुक असून आपल्या भूमिकेबद्दल सांगताना ती म्हणते, जर त्या भूमिकेचं कथेतील महत्त्व जास्त असेल तर ती भूमिका करणं मला आवडतं. माझ्यासाठी त्या भूमिकेचं कथेतील स्थान जास्त महत्त्वाचं असतं, जेणेकरून मला तिथे अभिनयासाठी जास्त चांगला वाव मिळेल. भूमिका स्वीकारताना ती भूमिका काय आहे आणि किती महत्त्वाची आहे याकडे माझं लक्ष असतं. मालिकेत मी साकारत असलेली भूमिका खूप अनपेक्षित वळण घेऊन येणार आहे. या भूमिकेबद्दलची हीच गोष्ट मला फार जास्त आवडली. नातं जपण्यासाठी सोबत हवी असते फक्त निरंतर प्रेमाची, कारण जगायला श्वासाची नाही तर प्रेमाची गरज असते. तू भेटशी नव्याने या शीर्षकाप्रमाणे नव्या रूपात नव्या वळणावर होणारी ही भेट नेमकी कशी असेल हे पाहण्यासाठी प्रेक्षक खूपच उत्सुक आहेत. तर तुम्ही यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.